नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी माहिती. 19 फेब्रुवारी तारखेनुसार शिवजयंती आणि 6 मार्च तिथीनुसार शिवजन्मोत्सव साजरा केला जातो. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांची गारद आणि तिचा पूर्ण अर्थ. छत्रपती शिवरायांची गारद आणि तिचा पूर्ण अर्थ असा आहे. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक 6 जून 1674 रोजी झाला. शिवराय म्हणजे छत्रपती झाले. रयतेला आनंद झाला. सनई चौघडे वाजले, नगारे नौबती वाजल्या, तोफा झडल्या. इकडे महाराजांची स्वारी दरबाराकडे निघाली. द्वारपालांचे इशारे झाले. गारदी पुढे सरसावले आणि छत्रपती शिवरायांची गारद देण्यात आली.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजपती अश्वापती भूपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्र अस्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.
गारद म्हणजे काय? महाराज दरबारात प्रवेश करत असताना जी घोषणा किंवा ललकारी दिली जात होती तिला मराठीत गारद असे म्हटले जाते. गारदेला संस्कृतमध्ये बिरुद किंवा बिरुदावली तर उर्दू भाषेत अलकाब असे म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गारद आणि तिच्या प्रत्येक शब्दाचा अर्थ. गडपती, गडकोटांचे अधिपती, राज्यातील गडकोटांवर ज्यांचे अधिपत्य म्हणजेच राज्य आहे असे महाराज. गज अश्वपती, ज्यांच्याकडे स्वतःच्या मालकीचे हत्ती व घोड्यांचे दळ आहे असे महाराज. त्या काळी हत्ती हे वैभवाचे प्रतीक समजलं जायचं, म्हणून गज अश्वपती हा शब्द आपण वैभव संपत्तीने प्रतीक होतं असे म्हणता येईल. भूपती, प्रजापती. वास्तविक राज्याभिषेक म्हणजे राज्यकर्त्यांच्या भूमीशी झालेला विवाह आहे. म्हणजेच ज्यांच्या राज्यातील भूमीचे व प्रजेचे पती हे पद स्वीकारले आहे आणि त्यांचं सर्वथा रक्षण करणे हे ज्या राज्यकर्त्याचे प्रथम कर्तव्य आहे असे महाराज.
सुवर्णरत्न श्रीपती, राज्याच्या खजिन्यातील वेगवेगळे हिरे, माणिक, मोती आणि सुवर्ण म्हणजे सोने यावर ज्यांचे अधिपत्य, मालकी आहे असे महाराज. शिवरायांच्या बाबतीत 32 मण सुवर्ण सिंहासनाचे अधिपती होते. अष्टावधान जागृत, आठही प्रहर जागृत राहून राज्याच्या आठही दिशांवर लक्ष असणारे महाराज. अष्टप्रधान वेष्टित, ज्यांच्या पदरी प्रत्येक शास्त्रात निपुण असलेले 8 प्रधान आहेत आणि राज्यकारभाराचे जे त्यांचा सल्ला घेणारे असे महाराज. न्यायलंकारमंडित, कर्तव्य कठोर आणि न्याय कठोर राहून सत्याच्या व न्यायाच्या बाजूने निकाल देणारे महाराज. शस्त्रानशास्त्र पारंगत, सर्व प्रकारच्या शस्त्रविद्या व शास्त्रात पारंगत म्हणजे निपुण असलेले महाराज. राजनीती धुरंधर, आदर्श राज्यकर्त्याप्रमाणे राज करणाऱ्या डावपेचांमध्ये म्हणजेच राजनीतीमध्ये तरबेज असलेले महाराज. प्रौढ प्रताप पुरंदर, मोठे शौर्य गाजवून ज्यांनी आपल्या पराक्रमाचा ठसा उमटवला असे महाराज. क्षत्रिय कुलावतंस, क्षत्रिय कुलात जन्म घेऊन ज्या कुळातील सर्वात मोठा अवतंस म्हणजे पराक्रम गाजवलेले महाराज. सिंहासनाधीश्वर, असे जसा देव्हाऱ्यातील देव म्हणजे अधीश्वर असतो तसेच 32 मन सुवर्ण सिंहासनावर शोभून दिसणारे सिंहासनाचे अधीश्वर असे महाराज. महाराजाधिराज, विद्यमान सर्व राजांमध्ये जो सर्वात मोठा आहे आणि साऱ्या राजांनी ज्याच्या अधिपत्याखाली राहण्याचे स्वीकारला हवे आहे असे महाराज. राजा शिवछत्रपती, ज्यांच्यावर सुवर्णाची छत्रचामरे ढळत आहेत किंवा प्रजेने छत्र धरून ज्यांना आपला अधिपती म्हणून स्वीकारले आहे किंवा ज्यांच्यावर प्रत्यक्षात नभानेच छत्र धरले आहे असे छत्रपती शिवाजी महाराज. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.